Network न्यूजमध्ये स्वागत आहे आपलं. आपण आज कल्याण लोकसभा मतदारसंघात आहोत आणि ह्या ठिकाणी खासदार एक श्रीकांतजी शिंदे साहेबांची रॅली या ठिकाणी रोड शो होणार आहे आणि मोठ्या प्रमाणात महिलांचा सहभाग या ठिकाणी दिसून येत आहे. आपण जाणून घेऊया त्यांच्या प्रतिक्रिया की त्यांचं काय मत आहे याबद्दल. ताई, अ, स्वागत आहे आपलं. आपण मला सांगा की आपण आज डोंबिवलीमध्ये आहोत आणि ह्या ठिकाणी श्रीकांतजी शिंदे साहेबांची रॅली होत आहे, रोड शो होत आहे. दहा वर्ष गेले ते खासदार होते, लोकप्रिय खासदार जे असे आहेत की ज्यांनी maharashtraमध्ये आपल्या कामाच्या, कार्याच्या, विकासाच्या जोरावरती मत मागायला येत आहेत, ना की दुसऱ्या मुद्द्यावरती. काय सांगाल?
आज साहेबांचं एवढं मोठं काम आहे की डोंबिवलीतले, कल्याण डोंबिवलीतले रस्ते आपण घेतले. आज हा नांदिवलीचा जो नाला होता जिथे आपण उभे आहेत, ह्या एक पाऊस पडला की कमरेभर पाणी व्हायचं, कारण माझं इथे हॉस्पिटलच आहे बाजूला.
हो, बरं.
अक्षरशः आम्ही पेशंटना शिफ्ट करावं लागायचं, एवढं पाणी साचायचं, लोकांना जाता येता येत नव्हतं. पण आज साहेबांनी हा नाला बंदिस्त करून दिला आणि ह्या गेल्या वर्षीच्या पावसात आता जो पाऊस पडला अजिबात पाणी साचलेलं नाहीये. त्याच्यामुळे साहेबांचे आम्ही खूप आभारी आहोत. कल्याण डोंबिवलीचा जो विकास जो आहे तो त्यांनी एवढा छान केलेला आहे की अगदी त्यांना सगळ्या थरातून त्यांचं कौतुक केलं जात आहे आणि अशीच कामं अजून पाच वर्षात ते करतील अशी आम्हाला आशा आहे आणि करतीलच ते.
सर्वसामान्य जे मतदार आहेत ते श्रीकांतजी शिंदे साहेबांची हॅट्रिक साधणार काय?
शंभर टक्के साधणार, नुसते हॅट्रिक नाही साधणार तर पाच लाख पार करण्यासाठीच आम्ही इथे जमलेलो आहेत. आज B J P, R P I, Congress, Rashtrawadi Congress तसंच शिवसेना, आम्ही सगळ्या पक्षाचे इथे नगरसेवक कार्यकर्ते जमलेलो आहोत आणि ते शंभर टक्के साहेबांचं जे काम आहे, आज आपला दवाखाना जे चालू केलेला आहे त्याच्यात तर फ्रीमध्ये ट्रीटमेंट होते. आज आम्ही कितीतरी लोकांचे ऑपरेशन, बायपास सर्जरी वगैरे फ्रीमध्ये करून दिलेले आहेत. तर साहेबांचं खूप लक्ष असतं, पर्सनली साहेब आमच्याकडे कार्यकर्त्यांकडे लक्ष देत असतात. त्याच्यामुळे शंभर टक्के अगदी तळागाळातली लोक सगळे आम्हाला साहेबांना साहेबांसोबत आहेत आणि साहेब ह्या वेळेला नक्कीच पाच लाख पार करून निवडून येतील अशी आम्ही
ताई, मला सांगा एक, आता पुन्हा नरेंद्र मोदी साहेब पंतप्रधान होणार, त्या मंत्रिमंडळामध्ये श्रीकांतजी शिंदे साहेब जर हॅट्रिक साधून एखाद्या मंत्रिपदावरती गेले तर पहिली मागणी काय असेल आपली?
पहिली मागणी माझी अ, आरोग्यासाठी मोठं हॉस्पिटल, के एम जे जे सारखं हॉस्पिटल इथे यावं.
हां,
एक हॉस्पिटलचं काम चालूच आहे कॅन्सरचा, पण तरीही सरकारी एक अजून एखादं मोठं हॉस्पिटल व्हावं अशी मला मागणी करते मी त्यांच्याकडे.
बरं, धन्यवाद आमच्याशी बोलल्याबद्दल. तर दुसऱ्या ताई आहेत आणि आपण हां आर पी आय पण यांच्यासोबत आहेत, म्हणजे रामदास आठवले गट असेल हा, तर आपण त्या त्या गटाशी बोलूया. ताई, मला सांगा की पहिल्या डोंबिवलीमध्ये आणि आत्ताच्या डोंबिवलीमध्ये जेव्हा रस्ते धूळ धूळ होती, पाऊस तुंबायचं आणि रस्ते बंद व्हायचे, सामान्य नागरिकांना खूप त्रास झालेला आहे, रिक्षा चालकांना त्रास झालेला आहे. तुम्ही एक महिला म्हणून काय सांगाल की आता dombivali सुधारली?
नक्की सुधारली आहे आणि ब- खूप अ, सुधारणा झालेली आहे. खूप अ, याच्या अगोदर खूप त्रास होता लोकांना. रस्त्याने गाडी अ, रिक्षा चालत असेल तर अ, कमरेला हा न- आदळे बसायचे. अ, आजारी माणूस असेल, ग डिलिव्हरीची महिला असेल, त्यांना खूप मोठे प्रॉब्लेम व्हायचे. पण आता खरंच shrikantshinde साहेबांना एवढा खूप छान सुंदर रस्ते बनवलेले आहेत. खरंच आम्ही त्यांचे खूप खूप आभारी आहात. त्यांनी खूप अ, चांगलं काम केलेलं आहे डोंबिवलीमध्ये.
maharashtra मध्ये नितीन गडकरी साहेबांनंतर कदाचित लोकांचं असं म्हणणं आहे की कार्यसम्राट खासदार म्हणून श्रीकांतजी शिंदे साहेबांचं नाव घेतलं जातं आणि रामदास आठवले साहेब त्यांच्यासोबत आहेत, आर पी आय गट त्यांच्यासोबत आहेत, तर मताधिक्य मोठ्या प्रमाणात वाढेल काय?
वाढेल, वाढेल, नक्कीच वाढणार आहे, कारण त्यांचं काम खूप चांगलं आहे. तर त्यांच्या मागे सर्व आम्ही पाठीशी उभे आहात, तर नक्कीच त्यांचा त्यांचा पाठबळ आम्ही देणार आहोत.
मंत्री होतील का?
होतील, नक्कीच होतील मंत्री. आम्हाला खूप आशा आहे त्यांची मंत्रिपदाची.
शुभेच्छा कशा द्याल मग?
शुभेच्छा आम्ही खूप देऊ मोठ्या आभाळवर. <laughs>
आवाज देणार का शिवसेनेचा?
हो, देणार ना.
द्या.
जिंदाबाद जिंदाबाद.
जिंदाबाद, येऊन येऊन येणार कोण?
shrikantshinde साहेब,
शिवसेनेशिवाय हेच कोण?
shrikantshinde साहेब तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं,
shrikantshinde साहेब आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
श्रीकांत.
ठेवा.
धनुष्यबाण.
आपण पाहू शकता की धनुष्यबाणाच्या चिन्हावरती वीस तारखेला आपण मतदान करायचं आहे असं आव्हान या ठिकाणी ताई करीत आहेत आणि महिला म्हणून त्यांनी या ठिकाणी काम बघितलेलं आहे. shrikantshinde साहेबांचं कामच बोलत आहे असा त्यांचा या ठिकाणी आपल्याला मत जाणून घेणार आहोत. ताई, मला काय सांगाल की डोंबिवलीमध्ये अनेक विकास कामं shrikantshinde साहेबांनी केलेली आहेत आणि एकनाथजी शिंदे साहेब मुख्यमंत्री झाल्यापासून कामाला खूप म्हणजे बुलेट ट्रेनचा स्पीड आलेला आहे.
अ, माननीय खासदार साहेब यांचं काम बोलतंय, विकास आणि अ, आपले माननीय पंतप्रधान मोदीजी यांचं अ, यांचं पण काम आहे. म्हणजे आज आपला भारत देश पंधरा नंबरवर होता, तो पाच नंबरवर आणून ठेवला आहे आणि आता तिसरी विजयाच्या हॅट्रिक म्हणजे एक नंबरवर आपला भारत देश येईल.
अ, आणि आमच्या खासदार साहेबांचा विजय हा नक्की आहे आणि कामाच्या जोरावर शंभर टक्के विजय होणार आणि पाच लाखाच्या मताधिक्याने ते निवडून येणार.
वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचा आशीर्वाद त्यांच्या पाठीशी आहे काय?
आहे, शंभर टक्के आहे. वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचा अ, पाठिंबा आहे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा पाठिंबा आहे, जनतेचा पाठिंबा आहे. विकासाला लोक चालना देतात. विकास हा सगळ्यात मुद्दा महत्त्वाचा आहे की साहेबांचा विकास हा साहेबा साहेब विजयाच्या शिखरावर जाऊन बसलेले आहेत.
केंद्रीय मंत्रिमंडळामध्ये shrikantshinde साहेबांना मंत्री म्हणून बघताना तुम्हाला काय वाटेल, काय सांगाल?
अ, साहेब नक्की केंद्रीय मंत्री पदावर जातील अशी मी आशा व्यक्त करते आणि अ, संपूर्ण भारत देश साहेबांकडे बघत राहील की एक कल्याण लोकसभेचा अ, उमेदवार खासदार साहेब इतक्या मताधिक्याने जाऊन संसदमध्ये बसणार आणि जनतेसाठी आवाज उठवणार.
तरुण तडफदार. धन्यवाद. तर हे आज शिवसेनेचे जे महिला जिल्हाध्यक्ष आहेत आणि त्यांनी सांगितलं की shrikantji शिंदे साहेब केंद्रीय मंत्रिमंडळात मंत्री होऊन अजून जोमाने कामं करतील आणि dombivali, कल्याण आणि ह्या संपूर्ण maharashtraच्या विकासामध्ये त्यांचा हातभार लागेल. कॅमेरामॅन विनोद जगतापसह hiralalkedar, मराठी नेटवर्कतर्फे dombivali पूर्व.